आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नमस्कार मित्रांनो, मी चेतना राजपूत. आपण बघत आहात बागलाण वृत्तांत सटाणा. नगरपालिकेची रणधुमाळी अंतिम टप्प्यात आलेली असून आज आपण प्रभाग क्रमांक 10 या ठिकाणी आलेलो आहोत आणि जसं की लोकांच्या मनात ज्या कामगिरीविषयी समस्या होत्या त्या आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आज आपण प्रभाग क्रमांक 10 या ठिकाणी आलेलो असून भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणजेच लताताई पोपटराव बच्छाव यांची आज आपण मुलाखत घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर ताई, माझा सर्वात पहिला प्रश्न असा राहील की तुमच्या प्रभागातील कोणत्या समस्या आहेत ज्या तुम्ही सर्वात आधी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहात?
प्रभागातून रस्त्याचे कामं करू. महिलांसाठी अजून शौचालय बांधकाम करू. प्रभागात पाणी पुरवठ्याची सोय करू.
तर ताई, पुढचा प्रश्न असा आहे की आपल्या प्रभागात म्हणजे तुमच्या कार्यकाळात तुम्ही कोणती ठोस उपाययोजना करणार आहात विकासाची?
महिलांसाठी बचत गट आपण स्थापन करू. सर्वांना रोजगाराची संधी मिळवून देऊ.
तर ताई, पुढचा प्रश्न असा आहे की रस्ते आणि गटारी यांसारख्या मूलभूत सुविधांवर तुम्ही सुधारणा कशा पद्धतीने करणार आहात?
वार्डामधून रस्ते दुरुस्त करणार, भुयारी गटार तयार करणार.
तर ताई, स्वच्छतेसाठी व कचरा व्यवस्थापनासाठी तुम्ही काय पावले उचलणार आहात?
वार्डातून घंटा गाडी रोज येणार, डस्टबिनची व्यवस्था करणार.
तर मित्रांनो, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो हे आपण ऐकलंच आहे, पण इथे एका स्त्रीला यशस्वी होण्यासाठी त्यांच्या पतीचा हात आहे, तेच म्हणजे पोपटराव बच्छाव यांचा. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून प्रभागातील काही प्रश्नांची उत्तरे. चला तर मग जाणूया. तर सर, सर्वात प्रथम तुम्ही तुमची ओळख प्रेक्षकांना करून द्यावी.
मी पोपटराव गोविंद बच्छाव, सामाजिक कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचा अनुसूचित जमाती जाती जमातीचा शहर अध्यक्ष.
तर सर, माझा प्रश्न असा आहे की तुम्ही आतापर्यंत केलेल्या सामाजिक कार्याविषयी मतदारांना काय सांगू इच्छितात?
नक्कीच. मी ST महामंडळामध्ये 34 वर्ष सेवा केली, प्रवाशांची सेवा केली. आता प्रभागातील जनतेच्या सेवेसाठी मी माझ्या पत्नीच्या मागे खंबीरपणे उभा आहे. मी सुरुवातीपासूनच सामाजिक चळवळीत, राजकीय चळवळीत हिरिरीने भाग घेतलेला आहे. त्या चळवळीतूनच आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक वाचनालयाची निर्मिती केली. 25 वर्षापासून अविरत सेवा देतो, ते बी विना अनुदान, निष्क्रिय, काही एक कोणाचा पैसा न घेता आमची त्या वाचनालयातून अनेक विद्यार्थी घडवलेले आहेत. अनेक ज्येष्ठ नागरिक रोज वाचन करतात. तसेच आम्ही वाचनालयाच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवलेले आहेत. अर्थात हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब जयंतीच्या निमित्ताने निबंध स्पर्धा, काव्य स्पर्धा, कविता स्पर्धा तसेच अनेक सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही राबवलेले आहेत. तसेच आम्ही मोफत आरोग्य शिबिराचे आयोजनसुद्धा केले होते. तसेच आम्ही आता नुकतेच बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या 134 जयंतीनिमित्तानं आम्ही 134 शालेय वह्या पुस्तकाचे वाटप केलेले आहे. तसेच वाचनालयाच्या माध्यमातून आम्ही मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. तसेच कोणाला हृदयरोग, डायबेटीस, हाडचा काही प्रॉब्लेम, दमा, इतर सर्व आजाराचे निदान करून आम्ही 300 लोकांचे मोफत आरोग्य शिबिर भरवले होते आणि मराठा विद्यापक्ष समाजाच्या माध्यमातून आम्ही ते व डॉक्टर वसंतराव पवार यांच्या मेडिकल कॉलेजच्या माध्यमातून आम्ही व्यवस्थितपणे राबवले होते. बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सभागृहासाठी आम्ही पूर्ण होण्यासाठी सातत्याने पाठपुरावा करत आहोत आणि पूर्णत्वास नेण्यासाठी आमचे प्रयत्न राहतील. तसेच त्या त्या सामाजिक बांधकाम सभागृहासाठी माझा सिंहाचा वाटा आहे. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सभागृहासाठी आम्हाला वेळोवेळी माननीय लोकप्रिय आमदार दिलीप मंगळू बोरसे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष सुनीलदादा मोरे यांचे वेळोवेळी मार्गदर्शन लाभले आणि त्यांनी वेळोवेळी आम्हाला सहकार्य केले. तसेच प्रभागातील इतर समाजाचे असतील धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमात मी सर्व प्रकारची मदत केलेली आहे. कोणाचे मंदिराचे कामं असतील, भंडाराचे कामं असतील, प्रसादाचे कामं असतील, इतर काही काही गरजू लोकांच्या समस्या असतील त्या सोडवण्याचा मी सातत्याने प्रयत्न करत आलो आहे आणि करत राहणार. तसेच कोरोना काळात मी व माझ्या परिवाराने कोरोना काळात अनेक लोकांच्या काही अडीअडचणी असतील, काही औषधोपचार असतील ते पूर्ण केले आहेत. सर्वांना सर्व आरोग्याचे किट आहे ते पुरवलेले आहे. तसेच कोरोना काळात जे कोरोनाग्रस्त होते त्यांच्यासाठी दवाखान्यात डबे पोचवण्याचं काम केलेले. ज्यांच्याजवळ कोणी जात नव्हतं त्यावेळेस आम्ही त्यांच्या घरी ते किराणा पोचवण्याचं काम केलेले. ज्या गरजूच्या वस्तू असतील ते सर्व आम्ही त्यांना काही स्वार्थ नसताना आम्ही पुरवलेले आहेत. प्रभागातील रमाबाई आंबेडकर घरकुल आवास योजनेसाठी प्रयत्न केलेले आहेत. तसेच प्रभागातील ते सार्वजनिक बांधकाम खात्याची जी भांडे होती त्या बांधकाम कामगारांना भांडे मिळवून देण्याचे काम केलेले आहे आम्ही.
तसेच लाडकी बहीण योजनेचे काम आम्ही सुरळीत पार पाडले. इथे आत्तापर्यंत 400 450 महिलांना आपण आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक माध्यमातून लाडकी बहीण योजनेचे फॉर्म मोफत भरून दिले. तसेच निराधार महिलांना त्यांचे पेन्शन मिळवून दिले. तसेच रॅशन कार्डासाठी सुद्धा आपण प्रयत्न केले. बहुतेक लोकांना आपण रॅशन कार्ड मिळवून दिले.
नक्कीच सर, तुमचे सामाजिक, राजकीय व सांस्कृतिक, धार्मिक कार्य खरंच खूप छान आहे. तर सर, पुढील प्रश्न माझा असा आहे की तुम्ही प्रभागातील मतदारांना काय आव्हान करू इच्छितात?
बागलाणचे लाडके आमदार दिलीप मंगळू बोरसे तसेच भारतीय जनता पार्टीचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष सुनीलदादा मोरे तसेच सटाणा भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष नितीन काका सोनवणे यांनी जो आमच्या परिवारावर जो विश्वास दाखवला आहे, विश्वास आम्ही सार्थ करू. मायबाप जनतेने जो आमच्यावर विश्वास दाखवला आहे त्याला कुठेही तडा जाऊ देणार नाही. भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार सौ योगिताताई सुनील मोरे तसेच प्रभाग 10 मधील सौ लताताई पोपट बच्छाव तसेच प्रभाग 10 ब मधून रौफ मुल्ला खलील शाह यांना प्रचंड मताने विजयी करा अशी मी पक्षाच्या वतीने जाहीर विनंती करतो. येत्या 2 तारखेला मतदान केंद्रावर जाताना आमच्या कमळ या निशाणीचं बटन दाबून आम्हाला भरघोस अशा प्रचंड मतांनी विजयी करा, मी आपणास नम्र विनंती करतो.
तर मित्रांनो, आज आपण प्रभाग क्रमांक 10 या ठिकाणी आलेलो होतो आणि लोकांच्या मनात ज्या शंका होत्या, ज्या समस्या होत्या, त्या आज आपण जाणून घेतलेल्या आहेत. सौ लताबाई पोपटराव बच्छाव यांची आज आपण मुलाखत घेतलेली आहे आणि लोकांचे प्रश्न व समस्या आपण जाणून घेतलेल्या आहेत. तर बघत रहा बागलाण वृत्तांत. कॅमेरामॅन सागर खरेसह मी चेतना राजपूत. धन्यवाद.